उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषदेमध्ये आता tejas thackerayंची उपस्थिती आता लक्षवेधी ठरली आहे आणि अपात्रता निकालाच्या निमित्तानं tejas thackeray सुद्धा आता सक्रिय झालेले पाहायला मिळतात. पुढचं पाऊल जोरदार असेल अशी प्रतिक्रिया tejas thackeray यांनी दिली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख जोडले गेलेले आहेत. ओम, आपण पाहतोय निकाल लागलेला आहे आणि tejas thackeray आता सुद्धा सक्रिय असल्याचं पाहायला मिळत आहे. नेमकं त्यांनी काय म्हटलंय?
श्रद्धा, दुपारी आमदार अपात्रता प्रकरणाचा निकाल लागण्यापूर्वी जेव्हा tejas thackeray matoshriतून बाहेर पडत होते तेव्हा माध्यमांनी त्यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी ऑन कॅमेरा प्रतिक्रिया देण्यास नकार दिला असला तरी माध्यमांशी ऑफ रेकॉर्ड बोलताना ते असं म्हणाले की आमचं पुढचं पाऊल जे असेल ते जोरदार असेल, निकाल काहीही लागो. यातून या त्यांच्या या विधानातून बरेच काही संकेत मिळतील असं वाटतंय. याला पुष्टी मिळाली जेव्हा उद्धव ठाकरेंची पत्रकार परिषद.